आरोग्यम धनसंपदा हे बोधवाक्य आपण नेहमीच ऐकतो. निरोगी असणं ही आयुष्यातली सर्वात मोठी पुंजी मानली जाते आणि ते जपण्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी मोठी कामगिरी आपल्या नकळत करत असतात. दैनंदिन वापरातला साबण ही तशी छोटी गोष्ट, ती गरजेची असते, पण नसली तरीही काही बिघडत नाही अशी अनेक लोकांची समज आहे. बऱ्याच जणांना परिस्थितीमुळे साबण मिळत नाही. या उलट ज्यांना साबण उपलब्ध असतो ते त्याच्या वापराबाबत बेफिकीर असतात. त्यामुळे थोडासा वापरून शिल्लक साबण फेकून दिला जातो. हे सगळीकडे सर्रास दिसणारं चित्र. आजारांना दूर ठेवण्यासाठी खाण्याच्या आधी हात साबणानं स्वच्छ धुणं ही गरजेची बाब. बऱ्याच घरांमध्ये हात धुण्यासाठीही टाळाटाळ केली जाते. तिथं साबणाचा आग्रह कोण धरणार? काहींसाठी तर ती चैनीचीच वस्तू ठरते. मात्र या छोट्या दिसणाऱ्या गरजेकडे दुर्लक्ष केल्यामुळे हमखास आजारांचा सामना करावा लागतो. ही साबणाची गरज जाणून ठाण्याजवळच्या कळवा येथील एरिन जेकेज यांनी सुंदरा फाउंडेशनची सुरुवात केली.
जास्त त्यांचा प्रॉब्लेम्स असतात, जे मेडिकल प्रॉब्लेम असतात, मेन आहे हाताचं खरूज, हाताचा इश्यूज असतात आणि जास्त करून पोटाचा आजार, डायोरिया, जुलाब असं प्रॉब्लेम्स असतात. तर आम्ही हे सगळं बघून आम्हाला हे वाटलं की आम्ही जे साबण घेणार आहे 5 स्टार हॉटेलवरनं आणि आम्ही हे रिसायकलिंग करतो आहे, तर त्याचं यूज चांगला इथेच होईल, कारण मुलांना एक म्हणजे त्यांचं स्वास्थ्य, त्यांचं हेल्थ अजून चांगलं व्हावे.
सुंदरा फाउंडेशनतर्फे मोठ्या हॉटेलशी संपर्क साधला जातो. ग्राहकांनी वापरून शिल्लक राहिलेले साबण दान करण्यासाठी त्यांना सांगितलं जातं. हॉटेल्समधून हमखास शिल्लक राहिलेले साबण इथून जमा केले जातात आणि ते या सुंदरा संस्थेत आणून रिसायकल केले जातात.
आम्ही पहिले हॉटेलमध्ये जातो, म्हणजे हॉटेलमध्ये आमचे कंट्रोल असतात, म्हणजे मोठे 5 स्टार हॉटेलमध्ये जातो. तिथून आम्ही पूर्ण साबण कलेक्शन करतो. मग ते साबण घेऊन आम्ही वर्कशॉपमध्ये येऊन तिथून मग त्यांचं वेट करतो की किती किलो वजन आहे ते. मग ते वजन करून आम्ही मग ठेवून देतो. नंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी परत आम्हाला जे प्रोसेस करायचे असतात तेव्हा आम्ही मग 10.5 किलोच घेतो. मग ते साबण घेऊन मग आम्ही ते क्लोरीनमध्ये पाण्यात धुवून घेतो आणि ते सुकवायला ठेवतो. सुकून झाल्याच्यानंतर किसून घेतो. किसून झाल्याच्यानंतर कम्पेट म्हणजे ती मशीनमध्ये आम्ही त्याच्या वड्या पाडतो आणि त्याची वडी आम्ही मिनिमम 10.5 किलोच्या त्यात 35 वड्या होतात आणि त्या वड्या मग आम्ही एका वडीमध्ये 8 वड्या छोट्या वड्या करतो आणि नंतर त्याला आम्ही रॅपरमध्ये करून स्टिकर लावतो.
त्यानंतर हे शिल्लक राहिलेले साबण स्वच्छ केले जातात. त्यापासून नव्या साबणाची निर्मिती केली जाते. गेल्या 2 वर्षांपासून सुंदरा फाउंडेशनतर्फे साबण रिसायकल करण्याचं काम केलं जातं. हे रिसायकल केलेले साबण गुजरात आणि महाराष्ट्रातल्या गरजूंना आणि विशेषतः शाळकरी मुलांना पुरवले जातात. ज्यांना खरोखरच गरज आहे अशा लोकांपर्यंत हे रिसायकल केलेले साबण पोहोचतात. कळवा आणि आसपासच्या परिसरातील शाळांमध्ये हे साबण वाटले जातात. ज्यांना मूलभूत सुविधा सुद्धा मिळत नाही अशा मुलांपर्यंत हे साबण पोहोचवले जातात. त्यांना जेवणाआधी साबणाने हात कसे धुवावेत याची शास्त्रोक्त माहिती सुद्धा दिली जाते. सुंदरा फाउंडेशनचं हे काम म्हटलं तर तसं खूप छोटं वाटतं, पण त्यातून साध्य होणारी गोष्ट खूप मोठी आहे.
छोट्या छोट्या प्रयत्नातून आणि कल्पकतेतूनच मोठी गोष्ट साध्य होते. साबणाचा पुनर्वापर हे त्याचंच एक उदाहरण. वाया जाणारा साबण वापरता येतो, त्यामुळे महिलांना रोजगार आणि मुलांना आरोग्य अशा दोन गोष्टी साध्य होतात. त्यामुळे स्वच्छतेसाठी आपण एक पाऊल पुढे नक्कीच टाकलंय, पण आता स्वच्छतेसाठी हात पुढे करायला हवेत. कॅमेरा पर्सन श्रीकांतसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA.